पद्मशाली समाजबांधवांच्या अधिवेशनाचा राजकीय व्यासपीठ म्हणून उपयोग करून त्याला राजकीय स्वरूप दिलं गेल्यानं समाज बांधवांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमच्या वतीनं सोलापुरात रविवारी पद्मशाली समाजबांधवांच्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर हे अधिवेशन राजकीय शक्ती प्रदर्शनासाठी होतं की खरोखरच समाजापुढं असलेल्या प्रश्नांची अथवा समाजबांधवांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, त्यावर चर्चा करण्यासाठी होतं, असा प्रश्न अनेकांना पडला. या अधिवेशनाचा मूळ हेतूच हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय व्यासपीठ म्हणून उपयोग करून घेण्याचा होता का, हे अधिवेशनाच्या उद्घाटनप्रसंगी झालेल्या एकूणच भाषणांवरून दिसून येतं. या अधिवेशनात मूळ मुद्दा अथवा विषय बाजूला ठेवून राजकीय विषयांवर भाष्य करणं, टीका टिप्पणी करणं हेच उपस्थित अनेक समाजबांधवांना रुचलं नाही. संयोजक महेश कोठे, ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मुळात पत्रकार परिषदेदरम्यानच आपली भूमिका आणि हेतू दाखवून दिला होता. भाजपवर टीका करताना त्यांनी मुळात पत्रकार परिषद कुठं आणि कशासाठी बोलावली याचं भान ठेवणं गरजेचं होतं. हे व्यासपीठ निश्चितच राजकीय नव्हतं. अधिवेशनादिवशीही उद्घाटनानिमित्त संयोजक माजी महापौर महेश कोठे, ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह खासदार प्रणिती शिंदे यांनी या अधिवेशनाला जणू राजकीय आखाडाच करून सोडला. राजकारण म्हटलं की आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी होणार यात वादच नाही. मात्र हे पद्मशाली समाजाचं अधिवेशन होतं आणि यात समाजासमोरील अनेक प्रश्नांचा उहापोह होणं गरजेचं असताना उद्घाटन भाषणातील अधिकाधिक वेळ हा सत्ताधारी भाजपवर टीका करण्यातच गेला. अधिवेशनाला आलेले समाजबांधव हे या सर्व पार्श्वभूमीवर चांगलेच नाराज झाले असून तशा पद्धतीनं चर्चा देखील सर्वत्र होताना दिसून येत आहे. विशेष म्हणजे खासदार प्रणिती शिंदे यांनी समाजाच्या अधिवेशनातच समाजाच्या व्यासपीठावर जाऊन समाजानं लोकसभा निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेबद्दल वक्तव्य करून कारण नसताना अनेकांची नाराजी ओढवून घेतल्याचं देखील बोललं जात आहे. खरं तर मतदान कुणाला करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, अधिकार आहे. मात्र या संदर्भात थेट वक्तव्य करून खासदार प्रणिती शिंदे यांनी जणू समाजातील विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह नेतेगणांनाच सुनावलं, जे अनेकांना आवडलं नाही.
खुद्द संयोजकांनीच राजकीय व्यासपीठ म्हणून या अधिवेशनाचा पुरेपूर वापर करून घेतल्याच्या भावना या निमित्तानं समाजातील युवकांसह ज्येष्ठ नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या अधिवेशनाचा पुरेपूर फायदा करून घेण्याचा हा संयोजकांचा प्रयत्न होता का, असा सवालही या निमित्तानं उपस्थित केला जात असून समाजबांधवांच्या या अधिवेशनातून नेमका काय संदेश देण्याचा प्रयत्न केला, या अधिवेशनामागं काही राजकीय हेतू तर नव्हता ना? मुळात उद्देश राजकीय नव्हता, तो स्वच्छ आणि प्रामाणिक होता, तर मग तो सफल झाला का, असा प्रश्नही या निमित्तानं समाजबांधवांमधून उपस्थित केला जात असून समाजबांधवांमधून या संदर्भात तर्कवितर्क आणि उलटसुलट चर्चा सुरू आहे.